सांगलीतील 100 फुटी रस्त्याच्या कामासंदर्भात लोकहित मंचच्या वतीने अनेक वेळा आवाज उठवून या रस्त्याच्या निकृष्ट कामासह डिव्हायडर, झेब्रा क्रॉसिंग याबाबत मागणी केली होती. त्यानुसार आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या आदेशानुसार 22 एप्रिल रोजी दुपारी 12:30 वाजता महानगरपालिकेचे शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण आणि नगर अभियंता परमेश्वर हलकुडे यांनी पाहणी करून योग्य तो निर्णय घेण्याचा ठरवलं. यावेळी लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी अधिकाऱ्यांना परिस्थिती दाखवून देत माहिती दिली. सदर रोड डिव्हायडरच्या मध्ये झाडे लावणे, झेब्रा क्रॉसिंगच्या पट्ट्या मारणे, 100 फुटाची लाईटचे खांब आहेत त्या डांबावरील लाईट लावणे, सध्या लाईट बंद आहेत, विजेचे पोल आहेत ते लवकर करणे अशा अनेक सूचना यावेळी करण्यात आल्या. या सूचनेचे पालन करून लवकरात लवकर करून देतो असे शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, नगर अभियंता परमेश्वर हलकुडे करून देतो असे सांगितले. यावेळी प्रभाग समिती क्रमांक 2चे शाखा अभियंता ऋतुराज यादव, प्रभाग समिती 3चे शाखा अभियंता अशोक कुंभार उपस्थित होते. याबद्दल लोकहित मंच अध्यक्ष मनोज भिसे यांनी आयुक्तांसह अधिकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी राजेश शिर्टीकर, जयराज पाटील, सुधीर पळसुले, लहू बडेकर, पंकज मुळे, उदय भडेकर, संदीप सवासे, प्रमोद देशिंगेकर, विशाल शिंदे, विनायक गायकवाड आदी उपस्थित होते.
सांगलीच्या वतीने महापालिकेचे आयुक्त, कर्तव्यदक्ष आयुक्त शुभम गुप्ता साहेबांच्याकडे आम्ही 100 फूट रोड संदर्भात मागणी केली होती. आज त्या मागणी संदर्भात महानगरपालिकेचे शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण साहेब व नगर अभियंता हलकुडे आप्पा या ठिकाणी 100 फूट रोडवर आले आणि काही नागरिकांच्या सूचनेचं पालन करून ह्या रोडला जे काम चालू आहे डिवायडर, तिथं साईडला त्या संदर्भात डिवायडरमध्ये झाडं आणि काय डिवायडरमध्ये जिथं गॅप आहे तिथं आम्ही त्यांना पृथ्वीराज चव्हाण साहेबांना, हलकुडे साहेबांना सांगितलं की झेब्रा क्रॉस करा की त्यामुळं अपघात होणार नाहीत. आत्ता 100 फूट रोडला व्यवस्थित काम चालू आहे की आम्ही लोकहित मंचच्या वतीनं मागणी केली होती, नागरिक पण होते, नागरिकांनी पण काय सूचना केल्या त्याचं पालन महापालिकेनं आज केलं, त्याबद्दल त्यांचा आम्ही आभार आहे.